नमस्कार मित्रांनो, वाठार स्टेशनजवळ देहूर गावात आहे मुदाई देवीचं मंदिर. दगडात कोरलेलं हजारो वर्षांचं, अनेक लोकांचं Kuldaivat असलेली मुदाईदेवी. इथे प्रवेशद्वार इतकं लहान की आत शिरायचं असेल तर अहंकार ठेवावा लागतो बाहेर. पण कितीही मोठा माणूस असेल तरी त्याला वाकूनच जावं लागतं. लोककथा सांगते, देवीने गावाला एका भयंकर संकटातून वाचवलं म्हणून तिला मुक्ताई म्हटले. मुक्ताई म्हणजे मुदाई म्हणायला लागले. ही केवळ जागा नाही, इथे श्रद्धा जिवंत आहे. तुमचं आयुष्य बदलू शकणारी जागा असेल तर ती हीच. एकदा तरी या देवीचं दर्शन घ्या. शांती अनुभवायला भेटा मुदाई देवीला. धन्यवाद.